सगळं देवानं चांगलं केलेलं होतं, फक्त लेकरूच नव्हतं. त्यावेळेस आई वडील भगवान शिवाची तपश्चर्या केली, महादेवाची. आणि महादेवाची तपश्चर्या केल्याच्या नंतर महादेव प्रसन्न झाले. बोला का पाहिजे सांगा, वरम ब्रूहि. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की देवा, आम्हाला एवढी वर्ष झाले आम्ही तुझी सेवा करत आहोत, सगळं आहे देवा, पण आम्हाला संतती नाही, आम्हाला मुलगा पाहिजे. ठीक आहे, दिला मुलगा. कसा पाहिजे सांगा. दोन आटे, एक तर मुलगा त्याला आयुष्य जास्त मिळेल, पण पण म्हणले की घोटाळा असतो सगळं. पण आयुष्य जास्त मिळेल पण तेवढा ज्ञानी मिळणार नाही, सर्वसामान्य जीवन जगेल. आणि एक अल्पायुष्य मिळेल पण ज्ञानी संत मिळेल तुला, कोणतं पाहिजे सांगा. त्याने विचार केले, अवघड असं बी जीवन जगण्याला काय अर्थच नाही. जर संतच आपल्या पोटाला आला, एखादा चांगला महाराज आला तर का फरक पडला, अल्पायुष्य का थोडं लवकर का मरण, आपण मरावे परी कीर्ती रूपे उरावे. तुका म्हणे एका मरणेची सरे आणि उत्तमची उरे कीर्ती.